नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पंजाब बचाटे. आज आंबा पिकावरील मुख्य रोग जो झाडाला समूळ नष्ट करतो अशा प्रमुख रोगाबद्दल आपण बोलणार आहोत, डायबॅक. या रोगाची लक्षणं शेंड्याकडून झाड वाळत जाते, जशी रोगाचा प्रादुर्भाव होतो तशी तशी खाली फुटवे येणं, म्हणजे या झाडावरनं तुम्हाला लक्षणं कळत असतील की डायबॅक या रोगाचे लक्षणं काय आहेत. डिंक्या रोग वेगळा आहे, डायबॅक वेगळा आहे. आता अनेक बुरशी या जमिनीमध्ये असतात आणि अनेक तज्ज्ञांच्या मते मी बऱ्याच वेळेला व्हिडिओ पाहिलेले आहेत की डायबॅक ज्या ठिकाणी पाणी जास्त प्रमाणात साचते किंवा खोडाजवळ पाणी साचून राहते, ज्या शेतामधून पाण्याचा निचरा होत नाही अशा क्षेत्रामध्ये तो आढळतो. तर हे सबसेल चुकीचं या ठिकाणी असल्याचा मी दावा आजच्या या व्हिडिओमध्ये करतो. याचं कारण ज्या ठिकाणी आपण स्टँड आज लावलेला आहे इथला मागचा परिसर तुम्ही बघा आणि पावसाळ्यामध्ये कधीही या क्षेत्रातला जो काही 20% हा भाग आहे इथे कधीही पाणी साचत नाही, कारण समोर 10 फूट खोलीचा एक नाला आहे, त्यामुळे इथं पाणी साचण्याचा काहीही संबंध येत नाही. इथून पलीकडला जर भाग पाहिला तर त्या भागात पाणी खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचते, तरी त्यामध्ये एवढा डायबॅकचा प्रादुर्भाव आपल्याला तिकडल्या भागामध्ये दिसत नाही. याचा अर्थ असा आहे की जमिनीमध्ये राहणाऱ्या बुरशीमुळे हा रोग कुठेही कोणत्याही क्षेत्रामध्ये येऊ शकतो, याला नाकारता येत नाही. आणि यावर नेमका प्रभावी उपाय काय आहे तोच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर इथं जी काही झाडांची लागवड आपण केलेली होती ती पूर्णतः नर्सरीतून आणलेली जी काही झाडं होती ती समूळ नष्ट झालेली आहेत. ही नर्सरीतून आणलेलं एक रोपटं आहे, बरीच वर्ष याची काळजी घेऊन मी मागच्या वर्षापासून डायबॅकवरती कुठलाही रासायनिक प्रयोग केलेला नाही किंवा खत व्यवस्थापन जे आहे ते मी जास्तीत जास्त प्रमाणात टाळतो, फवारणी म्हणजे रासायनिक फवारणी व्यवस्थापन सुद्धा टाळतो. शेतकरी मित्रांनो, जे मागचे झाडं तुम्हाला उभी दिसत आहेत किंवा हे नवीन केशरची कलम केलेली दिसते ते याच्या मागचं कारण काय आहे की मागच्या वेळेला आपण एक वेळेला सांगितलं होतं की जमिनीमध्ये आपण काही कोळी टाकून त्यामधलं सशक्त झाड निवडून जर त्यावरती कलम केली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. आता डायबॅकचा प्रसार हा मुळावर आणि सालीवर होतो. तर मुख्यतः आपलं जे खोड आहे जमिनीपासून साधारण कलम बांधताना 2 फूट अंतरावर आपण त्याची कलम बांधणी करायची, कारण आपण कोय टाकल्यानंतर एक वर्ष जर थांबलो तर आपल्या झाडाची जी हाईट आहे साधारण 3-3.5 फुटापर्यंत कोयीवरच्या झाडाची हाईट होते. त्यामुळं त्यावर कलम केल्यानंतर आपल्या झाडाला जी बुरशी लागणार आहे ती कमी प्रमाणात लागते आणि इम्युनिटी पॉवर सगळ्यात महत्त्वाची असते, ती झाडामध्ये असो की माणसामध्ये असो. आता तुम्हाला काही उदाहरणं द्यायची झाली तर वातावरण बदललं की लगेच काही लोकांना ताप येतो, सर्दी होते, कुठलं पाणी पिलं की सर्दी होते.
त्या व्यतिरिक्त काही माणसं अशी आहेत त्यांना कुठलंही पाणी प्या, कशाही वातावरणात राहू द्यात, त्यांना सर्दी होत नाही, त्यांना कुठल्या धुळीची अलर्जी होत नाही, अशी सशक्त झाडं आपल्याला अशा क्षेत्रामध्ये निवडायची. आता इथं काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे गावरान झाड तुम्हाला दिसतंय आणि त्याच्याच शेजारी लावलेली कलम आहे आपण. तर नेमकं याच झाडाला बुरशी का लागली आणि एवढं मोठं झाड झालं याला का बुरशी लागली नाही? इथं मी नाशिकवरनं एक कलम आणलेली होती, त्याची कलम या झाडावरती केलेली आहे. तुम्हाला त्याचा रिझल्ट काही वर्षानंतर पाहायला मिळणार आहे की आंब्याला कशा प्रकारे मोहर येतो आणि किती वेळाला आंबे लागतात आणि त्याची क्वालिटीसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर काही प्रॉब्लेम आले, झाड वाळलं तर नाही दाखवता येणार, परंतु निश्चित हा जो आंबा आहे एकदम बेस्ट क्वालिटीचा नाशिकहून आणलेला हा डोळा आहे आंब्याचा. मी त्याचा रिझल्ट तुम्हाला निश्चित दाखवता येईल. आणि अशी जी झाडं आहेत ही काढून टाकणं गरजेचे आहेत. आता हे इकडं हापूस आंब्याचं झाड तुम्हाला दिसतंय, अतिशय क्वालिटीचं म्हणजे बांधलेली झाडं आहेत, तरीसुद्धा गुच्छ रोगाचं जे मुख्यतः प्रसार होतो तो फुलोऱ्याच्या टायमामध्ये ज्या वेळेला मोहर येतो झाडांना त्यावेळेला सगळ्यात जास्त होतो. आणि माझ्या या आपला जो काही हापूस आहे यामध्ये सुद्धा काही झाडांना गुच्छरोगाने ग्रासलं आहे. तर गुच्छरोग हा थोडक्यात कॅन्सर आहे झाडांचा. आणि इथं बघू शकता, इथंही कलम केलेलं. आता जे काही कलम बांधणी करता येते ज्या लोकांना त्यांना माहीत आहे की ही कलम जाग्यावरती केलेली आहे आणि कशा पद्धतीनं झाड डेव्हलप झालेलं आहे. म्हणजे गावरान कोळीवर त्याच्यात असलेली इम्युनिटी पॉवर ही खूप जबरदस्त असते, हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. इथं हा सगळ्यात पाणी साचणारा सगळ्यात मोठा भाग आहे आणि इथं कंटिन्यू पावसाळ्यामध्ये पाणी असतं. तर अशा वेळेला अशी जी काही कलमं आपण केलेली झाडं आहेत ती नक्की डेव्हलप होतात. एखादी रोगग्रस्त झाडं असतील तर ती तुम्ही काढून टाकून अशा नवीन झाडांची कलम बांधणी त्या ठिकाणी केली तर डायबॅकच्या रोगावर नक्की आपण नियंत्रण मिळवू शकतो. आता इथं काही झाडं तुम्हाला खुरंटलेली दिसत आहेत, तर ही झाडं कधीच सुधारणार नाही आहेत. एकतर या झाडांच्या मुळामध्ये सुद्धा प्रॉब्लेम आहे, त्यापेक्षा अशी झाडं काढून आपण नवीन झाडं डेव्हलप करा. आणि रोगाचं जे काही डायबॅकचं निदान आहे ते होणं शक्य वाटत नाही, कारण त्यावर होणारा खर्च हा दरवर्षी अफाट आहे, त्याला येणारी फळंही त्या प्रमाणात चांगली लागत नाहीत. या झाडावरती आपण साधारणतः 1.5 वर्षापूर्वी कलम बांधलेली होती. या झाडाची हाईट सुद्धा आणि ग्रोथ सुद्धा बघू शकता. कुठलंही आता एक वेळेला बोर्डो पेस्ट केलंय मागच्या वर्षापासून, आणि मागचं झाड ज्यावरती आपण गावरान आंब्याचीच कलम बांधलेली आहे, गावरान कोळीवरती इकडलेही तेच आहेत. म्हणजे या 2.5 गुंठ्यामधली झाडं ही समूळ नष्ट झालेली होती आणि या गावरान कोळीच्या लागवडीतून इथं जी झाडं डेव्हलप झालेली आहेत त्याची इम्युनिटी पॉवर चांगली आहे, रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे, त्यांच्या मुळाची वाढ चांगली आहे. त्यामुळे ही झाडं जी आहेत आज या परिस्थितीमध्ये या मातीमध्ये सक्षम उभी आहेत आणि त्यावरती डिंक्या रोगाचाही प्रादुर्भाव तुम्हाला जास्त दिसत नाही. मला मागच्या वर्षाला कलम बांधणीतून काही कॉल आले होते की बचाटे साहेब तुम्ही आम्हाला काही कलमं बांधून द्या, तर मी सरळ सांगितलेलं आहे की मी ज्या नर्सरीतून कलमं आणलीत केशर आंब्याची, त्या नर्सरीत सरासरी गुच्छ रोगाचा प्रादुर्भाव आहे. माझ्या बागेमध्ये तो आहे, मला मान्य आहे. आणि गुच्छ रोगावरचा स्पेशली व्हिडिओ आपण नंतर ज्या वेळेला मोहरामध्ये आपले झाडं येणार आहे की गुच्छ रोगाचा जो प्रसार मी होताना पाहिला, मी 50% जी कलमं आहेत ती स्वतः केलेली आहेत, परंतु याच झाडाच्या माध्यमातून ती कलमं करण्यात आली. फक्त माझ्या क्षेत्रामध्ये असलेला हापूस हा एकमेव आंबा आहे की ज्याची कलमं मी बाहेरून आणलेली आहेत, ज्याची डोळे आणि स्वतः माझ्या क्षेत्रामध्ये कोळी टाकून त्याची कलमं केलेली आहेत. 3-3 झाडांचा जॉईंट या ठिकाणी केलेला आहे की जेणेकरून माझं आंबा शेती जी आहे ती या ठिकाणी विकसित होईल, त्यावर खोडावर कुठला रोग असणार नाही आणि मला कमीत कमी खर्च या आंबा बागेवर करावा लागेल. शेतकरी मित्रांनो, आज जी काही रासायनिक खतं किंवा रासायनिक प्रक्रिया, रासायनिक फवारणी आपण करतो आहोत, त्यामुळं जी काही निसर्गाची सायकल आहे, निसर्गानं एक चेन बनवलेली आहे, प्रत्येकाला खाणारा जीव आहे. त्यामुळं आपल्या ज्या काही मित्रकडी किडे आहेत, शत्रू बुरशीला खाणाऱ्या असतील, शत्रू किडींना खाणाऱ्या असतील, त्या सरासरी आपल्या क्षेत्राच्या बाहेर गेलेल्या आहेत. काही मृत्युमुखी पडल्या आहेत, काही क्षेत्र सोडून आपल्या बाहेर गेलेल्या आहेत. तर त्यांना आपल्याला जास्तीत जास्त आपल्या शेतामध्ये कसं त्यांना पुन्हा इथं ॲक्टिव्ह करता येईल, कार्यरत करता येईल, यावर आपल्याला अभ्यास करण्याची गरज आहे. त्याच मदतीतून मी यावर्षी एका एकरामध्ये नारळसुद्धा लावलेला आहे. तेही आपलं संपूर्ण 100% म्हणता येणार नाही, कारण ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आता रासायनिक प्रक्रिया, रासायनिक खतं, औषधाचा वापर होतोय, त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये येणारं पाणी आपण पाणी तरी देणार आहे, त्यामध्ये सुद्धा रासायनिक घटकांचा समावेश आहे. त्यामुळे 100% आपल्याला म्हणणं हे चुकीचंच असणार आहे. आणि हरभरासुद्धा तुम्हाला प्युअर सेंद्रिय शेतीमध्ये कसा येऊ शकतो हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि वेस्टेज जे काही असतं, वेस्टेज फक्त झाडांना आपला झाडपाला असेल किंवा शेतामध्ये असलेला कचरा असेल, हे सडून आपण चांगल्या पद्धतीनं झाडांना आपले जे काही अन्नद्रव्य असतात, आता पानामध्ये झिंक, फेरस, पोटॅश, सल्फर सगळे काही प्रकारचे कंटेन या झाडामध्ये असतात. आणि काही कॉल येतात की दादा नेमके घरगुती काही झाडं असतात की त्यासाठी आम्ही काय करावं, तर त्याच्यासाठी एक प्रभावी उपाय मी सांगतो. फवारणीसाठी निंबोळी अर्क, त्यानंतर गोमूत्र जे मायक्रोन्यूटनचं काम करेल. निंबोळी अर्कामुळं तुमच्या पानावर असणारी कीड कडूपणा आल्यामुळे कमी खाईल.
आणि दुसरा विषय, तुम्ही त्यामध्ये आणखी दही घेऊ शकता. तुमच्या अँटीसेप्टिक म्हणजे जे काही बुरशीनाशक तुम्ही घेणार आहात त्याच्या बदली तुम्ही चांगल्या क्वालिटीची जर हळद तुमच्याकडे असेल तर प्रतिपंपाला 20-25 ग्रॅम हळद घेऊन त्या ठिकाणी नक्की चांगल्या पद्धतीचा स्प्रे करून विषमुक्त फळं तुम्हाला खाण्यासाठी घरगुती मिळू शकतात. बाकी आपण मोरचूदसाठी काही फोन आले होते तर ते काही फारसा अवघड नाही आहे, कारण 1 किलो चुना, अर्धा किलो मोरचूद आणि साधारणतः 25 ग्रॅम हिंग आणि तुम्ही हळदसुद्धा त्यामध्ये घेऊ शकता. जे बुरशीनाशक आहे आपलं सेंद्रियमध्ये, ऑर्गॅनिकमध्ये, अशा पद्धतीने तुम्ही बोर्डोपेस्टसुद्धा तुमच्या झाडाला केमिकल मुक्त, रसायनमुक्त या ठिकाणी बोर्डोपेस्ट आपल्या झाडांना करू शकता. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण जे काय आपल्या झाडांच्या मित्रकीड आहेत म्हणजे बुरशीला खाणाऱ्या, त्याबद्दल आपण निश्चितच व्हिडिओ बनवणार आहोत आणि रासायनिक खतामागचे कारणं त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बाकी डायबॅकसाठी तुम्ही निश्चित कोळी टाकून तुमच्या क्षेत्रामध्ये असा पोर्शन जर असेल एखादा की त्या क्षेत्रामध्ये अनेको वेळा तुम्ही झाडं लावली, त्या भागातली झाडं कंटिन्युअली वाळतायत, तिथं पाण्याचा होणारा निचरासुद्धा तुम्ही व्यवस्थित केलेला आहे, तरी झाडामध्ये डायबॅकचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तर अशा ठिकाणी तुम्ही गावरान आंब्याच्या 2-2 3-3 कोळी पुढच्या वर्षाला टाका आणि नंतर एका वर्षानंतर त्यावरती 2 फूट अंतरावर जमिनीपासून तिथं त्याची कलम बांधणी करा. निश्चित तुम्हाला या टेक्निकचा फायदा होईल आणि तुमची जी झाडं आहेत ती डायबॅक रोगमुक्त होतील हे तुम्हाला निश्चित सांगतो. बाकी रासायनिक फारसे विलाज नाही आहेत. अनेक अनंत बुरशी, अनेक जीवजंतू या सृष्टीमध्ये आहेत ज्याचा मानवाला अजून थांगपत्ताही लागलेला नाही. त्यामुळे त्यांच्याशी लढण्यापेक्षा, त्यांची माहिती काढण्यापेक्षा आपल्याला त्यातून काय नेमकं प्रॅक्टिकली नॉलेज आहे ते आपल्या शेतकऱ्यांसमोर ठेवणं हे मला सगळ्यात गरजेचं वाटतं. बाकी काही चुकलं असेल माहीत नाही, माझा एक अनुभव तुमच्यासमोर नेहमीच ठेवत राहील. बाकी धन्यवाद. जय महाराष्ट्र.